हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओची सुरुवात थेट किचनमधूनच करते आणि बकरी ओरडते आमची, कारण तिला भूक लागली. एक टाळा लावून झाला आहे, तो संपला आहे, आता दुसरा लावणार, त्यामुळे ती ओरडते. सुयोग बाहेर काम करतायत, खोदकाम चालू आहे त्यांचं आणि माझं इथे एक साईडला जेवण चालू आहे. आज जेवणामध्ये बनवलं आहे मी भेंडी फ्राय आणि वांग्याचं भरीत, वरण भात, भाकरी करायची आहे बाजरीची, तर ती आता थोड्या वेळाने करेन. आणि आजपासून जरा कामाला सुरुवातसुद्धा केली आहे. तर बियाणं पेरतो आहे जी आपण मार्केटमधून आणली होती ती, तर ते मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवेनच. सुयोग गेलेत आता पाडीला आणायला आपल्या डॉलीला, तर त्याच्यानंतर सुरुवात करते कामाला. तोपर्यंत वरणाला फोडणी घालून घेते. इथे बनवली आहे बघा भेंडी फ्राय, म्हणजे भाजीच बनवणार होती पण असंच आपलं कांदा टोमॅटो न वापरता मसाल्यांमध्येच केली आहे. इथे बनवले वांग्याचं भरीत. इकडे सगळी गुरं पण आली आहेत चरून. काय झालं, थांब जरा. बाबी पण आत्ताच आली. आणि आमची लक्ष्मी बघा, लक्ष्मीचा पाय अडकला. लक्ष्मीच्या गळ्यात घातल्यापासून लक्ष्मी जरा जास्तच उड्या मारते, कारण तिला तो आवाज येतो ना, छुमछुम. ये थांब, आपण तुझा पाय काढूया अडकलेला. लक्ष्मीबाई, लक्ष्मीच्या गळ्यात जरा चांगलं वाटतंय ते, मुद्दामूनच लाल कलरचं आणलं. थांब, ही सगळी बियाणं बाहेर काढून ठेवली आहेत. लाल माठ हिरवा माठ बाहेर आहे. तर आता बघूया कितपत पेरून होतं आहे ते. गेल्या वेळेला तर आम्ही हाताने पाणी शिपत होतो, पण ह्या वेळेला बघा ही झारही आणली, तर इझी जाईल पाणी शिपणं दोन टाईम. ह्यावेळी आम्ही येताना ना मोठंच पॅकेट आणलं आहे, कारण आता हे अर्ध यूज होईल आणि अर्ध ठेवून द्यायचं परत. आणि बाहेर आता ऊन आहे, आता 12 वाजलेत आणि इकडे सुयोगने खोदकाम सुरू केलंय. ह्या वाफ्यामध्ये मुळा पेरणार ना आपण. ह्या दोन वाफ्यांमध्ये अर्ध अर्ध आधीच आम्ही पेरला होता लाल माठ आणि हिरवा माठ. आता अर्धा वाफा राहिला आहे तो ह्याच्यामध्ये. हे दोन बियाणं म्हणजे लाल माठ हिरवा माठाचीच आहे, ती पेरून टाकते.
जरा हे पातळच टाक, नाही ते एकदम घट्ट झाले की सगळे हे होतात. उरलेला अर्धा वाफा आहे आमचा, तो पेरून घेते.
गॅप नाही पडत मातीमध्ये.
हां, आणि हा लाल माठ.
आणि आता हे मिक्स करून घेते. मातीमध्ये व्यवस्थित गेलं पाहिजे खाली, नाही तर ते वरच्यावर राहत.
हे पार्टिशन काढून टाकू.
हो, आता हे काय आणि हे केलं आहे, हे झालं मिक्स करून. आता तिकडे आता आम्ही मुळा पेरूया ना.
मुळा मुळा मुळा
हा इकडे असा मुळा पेरणार इथे, आणि याच्या बाजूलाच आता ही जागा आहे ती मी खोदणार आहे आता इथे थोडं थोडं करून. तर इकडे आता बघूया पालक वगैरे पेरणार आम्ही. आता आम्ही मुळा पेरणार. तर इकडे आधी त्याच्या आधी पूर्ण अशी एक लाईन लेवल करून घेणार, मग त्याच्यामध्ये लाईनी पाडून त्याच्यामध्ये मुळ्याचं बी टाकणार.
लेवल कर नाही आधी, हा लेवल करायची आणि मग लाईन पाडायची. तर इकडे आता सुयोग अशा लाईनी पाडून घेत आहेत मुळ्याचं बियाणं पेरण्यासाठी. थोडं लांब लांबच करायला पाहिजे ना.
आणि यामध्ये आता हे मुळ्याचं बी पेरून घेतो आम्ही.
हे मुळ्याचं बियाणं आहे, जरा लांब लांबच टाक, माती टाक. भाकरी वगैरे बनवून पुन्हा आले इथे कामासाठी. तोपर्यंत सुयोगने दुसरा वाफा तयार पण केला आहे आणि त्याच्यामध्ये शेणखतसुद्धा टाकलं आहे. आणि हे आहे पालकचं बियाणं. तर इकडे बघा या साईडला जे इथे आपण मुळा वगैरे पेरला होता ना पालेभाज्या, त्याच्या ह्या साईडला पुन्हा एक वाफा तयार करून घेतला आहे. म्हणजे आधी सर्वात आधी खोदून घेतलं आहे, त्यानंतर त्याची ढेकळं फोडली आहेत आणि त्यानंतर मग शेणखत टाकलं आहे. तर ते आता शेणखत आणि माती मिक्स करणार आहे. तर आता शेणखत आणि लाल माती सर्व मिक्स झाली आहे आणि आता यावर आपण पालक बियाणं पेरूया. हे बियाणं ना पालकचं जाड आहे, त्यामुळे मी असं घट्ट नाही पेरणार आहे, असं विरळ विरळच आहे, जरा लांब लांब. कारण आता आम्ही हे पालकचं बियाणं जे आहे ना ते फर्स्ट टाईमच पेरतोय ना, म्हणून थोडं जरा आधी लांब करून बघूया कसं काय ते. केल्याशिवाय कसा अनुभव येत नाही.
तर पालाभाजीचं बियाणं आमचं झालं आहे पेरून आणि पाणी आता आम्ही संध्याकाळी शिपणार, कारण आता किती वाजलेत, 1:30 वाजायला आलं आहे आणि ऊन आहे बाहेर बरंच. तर चला आता थोड्या वेळाने जेवून घेऊया. आज तसं बऱ्यापैकी काम झालेलं आहे, तरी अजून भरपूर काम बाकी आहे, म्हणजे भरपूर बियाणं पेरण्याचं काम बाकी आहे. तर ते आता सगळं काही एकदम होत नाही एकाच दिवशी, उद्या करू, कारण वाफे वगैरे तयार करायला लागतात. नुसतं बियाणं आणलं पेरलं की होत नाही. वाफे तयार करून ते सगळं ढिकळं फोडून त्यानंतर त्याच्यामध्ये शेणखत मिक्स करून ते अशी सगळी प्रोसेस असते. या सगळ्या गोष्टी करायला लागतात, त्याच्यानंतरच कुठे बियाणं आपण पेरतो. आणि बाहेर ऊन आहे ना, त्यामुळे दमायला झालं. तर चला जेवण पण माझं झालं आहे, तरी अजून एवढं सर्व बियाणं पेरायचं आहे ते आता उद्या, कारण सुयोग पण दमलेत वाफे तयार करून. संध्याकाळचे वाजलेत 5:15. दूध वगैरे काढून गुरं गेले चरायला. समोर आहे आपली गौरी, राधा त्याच्या पुढे गेले. आणि आता पाणी पण शिपायचं आहे भाजीला. आणि सगळं घर सोडून माऊ बघा कुठे झोपली. माऊ बाहेरच आहे ती आज जास्त, फक्त खाण्यापुरती घरात असते.
पाणी शिंपते.
<laughs> पाणी हे बरं पडतं ना हाताने ना, खूप बरं.
हो हे नाही
ही भाजी आम्ही सगळी हाताने.
चांगलं पडतंय पण पाणी नाही.
आणि आता भाजी आपली मोहे पण नाही होणार,
हां, असं ते भाजी वाढली की ते अशी वाघ हे कर होत नाही.
वाकणार नाही. थोडंसं होतं ते
10 लिटरचं आहे, 10 लिटर बरोबर पाणी राहतं याच्यामध्ये. हे पूर्ण एक भरलेलं हां, एक भरलेलं असेल तर एक वाफ्याला बरोबर पुरतं.
हा एक पूर्ण एका वाफ्याला लागतं तेवढं. आता हे मी थोडंसंच घेतलं होतं, लगेच हे बघा. आता सकाळलाही अजून थोडी मोठी दिसेल ना भाजी, जसं जसं पाणी शिपत जाऊ तसं.
घे शिपून, चल मी जातो खाली.
झालंय माझं पाणी शिपून. पहिल्यांदाच मी अशी ती झारीच्या साहाय्याने पाणी शिपते. तर 10 लिटरचं एवढं हातात उचलायचं म्हणजे थोडं जड पडतं, कारण मला ना ते हाताने पाणी शिपायची सवय होती. पण आता ते पण कसं जरा जास्तच आम्ही भाजी वगैरे लावतो ना, तर ते हाताने पण पॉसिबल नाही. एक वेळ पायपाने वगैरे शिपायला बरं वाटतं, म्हणजे पटापट होतं. आणि हे पण तसं पटकन होतं, पाणीसुद्धा कमी लागतं. हाताने शिपायला गेलं की पाणी जरा जास्त लागतं, म्हणजे वेस्ट पण भरपूर जातं पाणी. तर थोडं जड आहे पण होईल सवय, <laughs> पहिल्यांदाच केलं आहे. आणि आता संध्याकाळच्या वेळेला ना जरा उशिरा पाणी शिपलं ना की नंतर रात्री पण कसं दव वगैरे पडतं, तर ते सकाळी उशिरापर्यंत जरा ओलं ओलं व्यवस्थित राहतात वाफा. आणि सकाळी पण आम्ही जरा लवकर पाणी शिंपतो, म्हणजे ते पाणी कमी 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 लागतं आणि दवांमुळे वाफे ओले राहतात. आणि आपलं जे बियाणं वगैरे रुजत घातलेत ना ती रुजून लवकर वरती येतात. ते आत्ता तर असं ओलं ओलं दिसतंय, कारण ह्यांना आता पहिल्यांदाच पाणी टाकलं आहे ना, आजच पेरलं आहे म्हणून. आणि बघा आता लाल माठ वगैरे दिसायला लागलेत व्यवस्थित. तिकडे आहे हिरवा माठ, ही काकडी आणि इथे बाकीच्या फळभाज्या घातल्यात त्या काय अजून रुजून वर आले नाहीत, कारण आत्तासे दोन तीन दिवसच झालेत, येतील जसं जसं पाणी पडेल तसं. आणि आता ना शेणी घालायला सुरुवात करणार, कारण की आता आमच्या घरातल्या शेणी पण संपत आल्यात, चुलीला लावून धुरी वगैरे करून. आणि आत्ता जे स्टार्ट करून आम्ही शेणी घालायला, तर मागे बघा शेणी घालण्यासाठी तो सेटअप सगळा करून ठेवलेला आहे, शेण पण तिथे टाकलं आहे. पण आज मला आणि ह्यांना वेळ नाही मिळाला, तर आता उद्या सकाळपासून आम्ही रोज शेणी घालणार आहोत. एकदम सकाळ सकाळ नाही, कारण थंडी असते, थोडं ऊन आलं की मग घालणार. आत्ता जे स्टार्ट करणार ना आम्ही शेणी घालायला, ते अगदी मे महिन्यापर्यंत, म्हणजे पाऊस लागेपर्यंत, म्हणजे आपल्याला पावसाळा जाईपर्यंत अगदी त्या शेणी पुरल्या पाहिजे, आत्तापासून ते पावसाळा जाईपर्यंत. तर आज काम पण बरंच झालं आहे आणि आता ह्याच्या पुढे काही व्हिडिओ एवढा बनणार नाही. बनणार नाही म्हणजे आता काही गेले आपल्या बाहेर चारायला, त्या येतील, मग त्यांचं सर्व आंबवण वगैरे घालणं, एवढीच आता कामं आहेत. गाई इकडेच आहेत, आज लांब नाही गेले, त्या बघा मागेच आहेत. तर चला मग व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.